मीठाच्या पाण्यात तुमचे नाव ठेवण्याचा प्राचीन विधी, एक रूपांतरित अनुभव. तुम्ही कधी तुमचे नाव मिठाच्या पाण्यात ठेवण्याची कल्पना केली आहे का? येथे तुम्ही शिकाल की हा ही विधी परिवर्तनासाठी किती सोपी आणि प्रभावी आहे. या सादरीकरणात आपण अशा एक रहस्यमय प्रथेविषयी जाणून घेणार आहोत जी बौद्ध तत्त्वज्ञानावर आधारित आहे आणि तुमचे जीवन अनपेक्षित मार्गाने बदलू शकते. ही साधी पण शक्तिशाली पद्धत तुमच्यासाठी नवीन संधीचे दार उघडू शकते आणि तुमच्या इच्छित गोष्टी सहजपणे मिळवण्यात मदत करू शकते. तुम्ही सध्या जीवनातील काही समस्यांसाठी उपाय शोधत आहात का? तुम्हाला संतुलित आणि समृद्ध जीवन हवे आहे का? जर होय, तर या प्राचीन शिक्षणाचा रहस्यामध्ये आपण अधिक सखोल जाऊया आणि प्रभावीपणे याचा उपयोग कसा करायचा हे शिकूया. तुमच्या आयुष्यात काहीतरी अडथळा येत आहे का? नवीन काहीतरी करून पाहायचे आहे का? आकर्षित करा जे तुम्हाला हवे आहे. चला, मिठाच्या पाण्यात ठेवण्याचा आध्यात्मिक अर्थ. मिठाच्या पाण्यात नाव ठेवण्याचा हा विधी अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये वापरला जातो, विशेषतः बौद्ध धर्मात, जेथे शुद्धीकरण आणि ऊर्जेचे संतुलन हा आत्मपरिष्करणाचा प्र एक भाग मानला जातो. बौद्ध तत्त्वज्ञानात पाणी हे मानसिक स्पष्टता गमावल्याने आपल्या उद्दिष्टांपासून दूर जाण्याचे प्रतीक मानले जाते. मीठ त्याच्या शुद्धीकरणाच्या शक्तीसाठी ओळखले जाते आणि जेव्हा आपण हे दोन्ही घटक एकत्र करतो तेव्हा हा विधी नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी अधिक प्रभावी ठरतो. विधी कसा करावा? मिठाच्या पाण्यात नाव ठेवण्याच्या विधीसाठी योग्य तयारी करणे तितकेच महत्त्वाचे आहे. पात्र निवडणे. काचेचे किंवा मातीच्या भांड्याचा वापर करा. प्लास्टिक किंवा धातूची भांडी ऊर्जेच्या प्रवाहास अडथळा आणू शकते. पाणी. शुद्ध पाणी घ्या. हे तुमच्या मन आणि आत्म्याच्या पवित्रतेचे प्रतीक आहे. मीठ. शक्य असल्यास समुद्री मीठ किंवा खडे मीठ वापरा, कारण त्यात ऊर्जेचे शुद्धीकरण करण्याची अधिक क्षमता असते. कागद आणि पेन. तुमचे नाव आणि तुमच्या इच्छांची स्पष्टपणे नोंद करा. लिहिताना विश्वास ठेवा की तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. विधी करताना कोणती पावले पाळावीत? शांत आणि स्वच्छ जागा निवडा. काही खोल श्वास घ्या. मन स्थिर करा. कागदावर तुमचे नाव आणि तुमच्या इच्छांची यादी लिहा. भांड्यात मीठ मिसळलेले पाणी ठेवा. त्यात तुमचे नाव लिहिलेला कागद ठेवा. डोळे मिटून आपल्या इच्छां इच्छा पूर्ण झाल्याची कल्पना करा. एक सकारात्मक वाक्य, जसे मी विश्वाकडून भरभराट आणि शांतता स्वीकारतो, मनात किंवा तोंडाने उच्चारत राहा. हे भांडे चोवीस तास शांत स्थळी ठेवा. नंतर पाणी मातीत टाका आणि विश्वाचे आभार माना. विधीनंतर काय अपेक्षित असते? तुम्हाला अधिक शांत वाटेल. नवीन संधी सहज निर्माण होऊ शकतात. काही जुन्या समस्या दूर होत होऊ शकतात. सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी तुमच्या जीवनात येईल. या विधीचा प्रभाव वाढवण्यासाठी तो दर आठवड्याला किंवा महिन्यातून एकदा परत करू शकता. मी माझी ऊर्जा सकारात्मक ठेवतो आणि विश्वाच्या आशीर्वादासाठी हृदय उघडे ठेवतो असे विधान नियमितपणे करा. तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवण्यासाठी हा साधा व प्रभावी विधी अवश्य करून पहा. आपल्या अनुभवांविषयी खाली कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.